बातम्या सविस्तर पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीला एक बातमी आहे पुण्यातल्या बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेची. पुण्यामधील स्वारगेट बस स्थानकातील एका बंद पडलेल्या बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आली. पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली आहे. 26 वर्षीय तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला निघालेली होती. आरोपीनं तरुणीला बसची चुकीची माहिती देऊन बसमध्ये नेलं आणि तिच्यावर अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. दत्तात्रय गाडे असं फरार आरोपीचं नाव असून त्याचा सध्या शोध घेतला जातोय. दरम्यान पीडित तरुणीचा वैद्यकीय अहवाल पॉझिटिव्ह आलाय. लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय अहवालामधून स्पष्ट झालेलं आहे. ससून हॉस्पिटलनं पोलिसांना वैद्यकीय अहवाल सुद्धा दिलेला आहे. आरोपीनं दोनदा पीडितेवर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगानं विजया रहाटकर यांचं पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलेलं आहे. आरोपीला अटक करून कठोर कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे याची माहिती जाणून घेऊयात. स्वारगेट बस स्थानकावर पहाटे 5:30 वाजता 26 वर्षांची तरुणी आली. फलटणला जायचं असल्यामुळे ती बाकावर बसलेली होती. दत्तात्रय गाडे तिच्या भोवती घुटमळत होता. तिच्या शेजारी बसून ताई तुला कुठे जायचंय असं त्यानं विचारलं. माझी एसटी याच ठिकाणी येते म्हणून मी इथे थांबली आहे असं तरुणी म्हणाली. फलटणला जाणारी एसटी दुसरीकडे थांबली असं या आरोपीनं सांगितलं तिला. दत्तात्रय गाडेनं तरुणीला दुसऱ्या बसजवळ नेलं. स्वारगेट एसटी स्टँड परिसरामध्ये शिवशाही बस उभी होती. ही एसटी बंद आहे असं तरुणी म्हणाली. रात्रीची बस आहे, लोक झोपल्यामुळे दिवे बंद आहेत असं आरोपी म्हणाला. तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच एसटी काही वेळामध्ये फलटणला निघेल असं त्याने तिला खोटं सांगितलं. तरुणीच्या पाठोपाठ तो बसमध्ये शिरला. बसचं दार लावून घेतलं, तिच्यावर बलात्कार केला आणि तो पसार झाला. मुलगी बसमधून उतरली, दुसऱ्या बसमध्ये बसून गावाला निघाली. तिने एका मित्राला फोन केला, घडलेला सगळा प्रसंग सांगितला. मित्रांना सांगितल्यावर तरुणी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली. स्वारगेटवरचे सुरक्षा अधिकारी नेमकं काय करत होते असा सवाल उपस्थित होतोय. वर्ग 1चा डेपो असणाऱ्या स्वारगेट बस स्थानकाला सुरक्षा रक्षकांचा वेढा आहे. असं असताना सुपरवायझर दर्जाचे अधिकारी रात्री 9 ते सकाळी 6 पर्यंत डेपोमध्ये असतात.
स्वारगेटमध्ये 2 डेपो मॅनेजर आहेत. वरिष्ठ सुरक्षा अधिकाऱ्यांची नेमणूक सुद्धा करण्यात आली आहे. खासगी सुरक्षा यंत्रणेकडे सुरक्षेची जबाबदारी आहे. घटना घडली त्यावेळी हे सगळे काय करत होते असा महत्त्वाचा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, दत्तात्रय गाडे हा नेमका आहे तरी कोण, त्याची पार्श्वभूमी नेमकी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, या घटनेला 24 तास उलटलेले आहेत, तो अजूनही पकडला गेलेला नाहीये. या सगळ्या संदर्भात सविस्तर काय माहिती?
आता सोशल मीडियावरती जी तुलना केली जाते आहे ते मध्ये एका माजी मंत्र्याच्या मुलासंदर्भातला जो पोलिसांनी दाखवलेला तात्परतेचा भाग आहे त्याच्याशी याच्याशी तुलना केली जाते, ती खरं तर योग्य नाहीये. पण एक गोष्ट मात्र काही माध्यमांनी प्रकर्षाने समोर आणली आहे, ती म्हणजे जेव्हा मंगळवारी ही घटना घडली त्याच्यानंतर प्रसार माध्यमांना ह्या संदर्भातली माहितीच तुम्ही सांगू नका असं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्थानिक पोलिसांना सांगितलं होतं आणि म्हणून तब्बल एक दिवसानंतर प्रसार माध्यमांना म्हणजे बुधवारी याची माहिती कळाली. आता हा जो दत्तात्रय गाडे आहे तो शिरूर तालुक्यातल्या गुनाट गावचा रहिवासी आहे. त्याच्यावरती एक दोन नाही तर 6 गुन्हे दाखल आहेत आणि हा तसा उनाडक्या करायचा, घरची अत्यंत बेताची परिस्थिती आहे. त्याच्या घरी आता त्याची पत्नी, मुलं, आई वडील वगैरे आहेत आणि हा गुनाट गावातनं त्यांनी एक छोटीशी गाडी विकत घेतली होती आणि तो त्या गाडीचा वापर करून अहिल्यानगर ते पुणे असा प्रवाशांना लिफ्ट देण्याचा व्यवसाय करायचा आणि विशेषतः तो वयोवृद्ध महिलांना या गाडीतनं लिफ्ट द्यायचा आणि ज्या महिलांच्या अंगावरती दागिने वगैरे त्यांना असं म्हणायचा की आता आपण जवळच्या मार्गाने जाऊ आणि जवळच्या मार्गाने जाऊ असं म्हणत तो गाडी आडमार्गाने घ्यायचा, तिथं त्या वयोवृद्ध महिलांना चाकूचा धाक दाखवायचा आणि त्यांचे दागिने लुबाडायचा. जवळपास 12 तोळे सोनं त्यांना अशा पद्धतीनं लुबाडल्याचा 6 वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये त्याच्या विरोधामध्ये नोंद आहे. काही महिलांनी या संदर्भामध्ये धाडस दाखवून त्याच्यावरती गुन्हे दाखल केल्यानंतर शिरूर आणि शिक्रापूर अहिल्यानगर या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि तो वेगळ्या गुन्ह्यामध्ये आरोपी झाल्यानंतर आता जामिनावरती. आता हा एक त्याचा भाग असताना आता मध्येच असं कळतं आहे की तो एका बड्या राजकीय नेत्याचा कार्यकर्ता पण आहे. मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तो विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये पण होता आणि मध्ये तंटामुक्तीचं गुनाट गावामध्ये ज्या वेळेला निवडणुकी संदर्भात पॅनल झालं त्यावेळेला तो पॅनलचा एक सदस्य पण होता, पण हुशार ग्रामस्थांनी त्याचा पराभव केला. तर हा जो दत्तात्रय आहे हा नेहमी सूटबुटामध्ये इन्शर्ट वगैरे करून असायचा, स्पोर्ट शूज घालून असायचा, मास्क लावायचा आणि 100 फूट अंतरावरती ऋतुजा ज्या ठिकाणी हा गुन्हा घडला त्या 100 फूट अंतरावरती पोलीस चौकी आहे आणि त्या पोलीस चौकीच्या परिसरातच तो वावरायचा. बहुधा कालच्या त्या दुर्दैवी मुलीला त्याबद्दल जो विश्वास वाटला तो तिथे आजूबाजूला असलेल्या काही लोकांची त्यांनी ओळख करून दाखवली असावी वगैरे आणि त्या या त्याच्या अशाच वर्तनाला ती मुलगी बळी पडली आणि विश्वासानं त्याच्याबरोबर त्या गाडीमध्ये शिवशाहीमध्ये गेली आणि नंतरचा त्याच्यावरती जो प्रसंग घडला तो घडला. पण हा एवढा मोठा सराईत गुन्हेगार आहे आणि हा गुन्हेगार असून सुद्धा इतका मोकाट कसा होता, 100 फूट अंतरावरती पोलीस चौकीपासून कसा फिरत होता. आणि मला काल जे कळलं ते अजूनच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे त्या बस स्थानकाच्या परिसरामध्ये असे एक टोळं कार्यरत आहे की जे टोळकं गळ्यातल्या सोनसाखळ्या चोरणं, तिथं आलेल्या लोकांच्या विरोधामध्ये काहीतरी कारवाया करून पैसे लुबाडणं असं करतात आणि पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेतात. जर काही लोकांनी स्वतःचा इन्फ्लुएन्स वापरला तर त्यांच्या ज्यांच्या कोणाच्या वस्तू चोरीला गेल्यात त्या तातडीनं मिळतात. तर हा असा आहे दत्तात्रय गाढे, जो अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये.
निश्चित, आणि त्याला कधी अटक होते हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.